Anuradha Bhuskat Savitri India News India चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. या वर्षाच्या सुरुवातीला आपण सावित्री आईंचा जयंती उत्सव साजरा करत आहोत आणि त्यानिमित्तच एक छोटीशी मी कथा तुम्हाला सांगणार आहे. अनेकदा आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक प्रसंग घडत असतात की ज्यामुळे आपल्या आयुष्याला कलाटणी मिळत असते आणि असाच एक प्रसंग सावित्री आईंच्या आयुष्यातही घडला. लग्नाच्या आधी सावित्री आई एकदा जत्रेला गेल्या होत्या. तिथे घेतलेला खाऊ खात खात घरी येत असताना एक ख्रिश्चन मिशनरी तेथे जमलेल्या लोकांना गोष्ट सांगताना त्यांना दिसला. सावित्री ती गोष्ट ऐकत तेथे थांबल्या आणि एकीकडे त्यांचा खाऊ खाणं सुद्धा सुरूच होता. त्यावेळी मिशनरी त्यांना म्हणाला की बाळ, खाऊ असा रस्त्यात खाऊ नये. ही गोष्ट सावित्री आईंना लगेच पटली आणि त्यांनी लगेच खाऊ पिशवीत ठेवून दिला. मिशनऱ्यांना त्याचं फार कौतुक वाटलं आणि त्यांनी सावित्री आईंना खाऊ दिला आणि एक पुस्तक सुद्धा त्यांना वाचायला दिलं. त्यांना वाचता तर येत नव्हतं, पण ते पुस्तक त्या अधूनमधून उघडून बघायच्या, त्यातली चित्र बघायच्या आणि लिहिलेल्या शब्दांवरून नुसतीच नजर फिरवायच्या. एकदा त्यांच्या वडिलांनी ते पुस्तक वैतागून बाहेर फेकून दिलं. सावित्री आईंनी हळूच ते पुस्तक लपून घरात आणलं आणि आपल्या सामानात लपवून ठेवलं. लग्नानंतर सासरीही त्यांनी ते पुस्तक त्यांच्यासोबतच आणलं. ज्योतिबांना मोठमोठी पुस्तकं वाचताना पाहून सावित्री आईंना आपल्या त्या छोट्याशा पुस्तकाची आठवण झाली. त्यांनी ते पुस्तक काढलं आणि ज्योतिबांकडे गेल्या. शेठजी, मलाही तुमच्यासारखं लिहिता वाचता येईल का, असा प्रश्न त्यांनी ज्योतिबांना विचारला. हे ऐकून क्षणभर ज्योतिबांना काय उत्तर द्यावे हे कळेच ना, कारण कुटुंबातल्या मुलाला शिकता यावं म्हणून त्यांना एवढं झगडावं लागलं होतं. त्या कुटुंबातील सून त्यांना हा प्रश्न विचारत होती की त्यांना लिहिता वाचता येईल का? तर दिलं, हो हो, शिकलं तर सगळ्यांनाच येतं लिहिता वाचता, मी शिकवेन तुम्हाला. ज्योतिबा पटकन बोलून गेले, पण सावित्रींना शिकवणं तेवढं सोपं नसल्याची जाणीवही त्यांना लगेच झाली. ब्राह्मणासारख्या उच्च समजल्या जाणाऱ्या जातीमध्ये मुलींना शाळेत पाठवण्याची फारशी पद्धत नसली तरी त्यांना घरीच लिहायला वाचायला शिकवलं जात होतं. जुजबी आकडेमोडही करायला शिकवली जात होती. तेवढं शिकण्याचा हक्क तर सावित्रींना मिळालाच पाहिजे असं ज्योतिबांना वाटलं आणि त्यांनी सुरुवातीचं शिक्षण द्यायचंच असे त्यांनी अगदी मनाशी ठरवलं. स्त्रियांनी शिकण्याबद्दल त्या काळात अगदी टोकाचे गैरसमज होते. स्त्री शिकली तर तिने काढलेल्या अक्षरांच्या अळ्या होतात आणि त्या तिच्या नवऱ्याच्या ताटातल्या अन्नात येतात.
शिकलेल्या मुलीचा नवरा अकाली मरतो वगैरे वगैरे अशा थोतांडावर त्यावेळी लोक विश्वास ठेवायचे. शेवटी सगळा विचार करून ज्योतिबांनी यावर तात्पुरता तोडगा शोधून काढला. ते शेतावर कामासाठी जायचे. त्यावेळी सावित्री दुपारचं जेवण घेऊन तिथे जायच्या. याच वेळात सावित्रीला शिकवायचं असं ज्योतिबांनी ठरवलं. मिशनऱ्यांकडे मुलं सांभाळण्याची नोकरी केल्यामुळे सगुणाबाईंनाही तोडकं मोडकं इंग्लिश बोलता येत असे, पण लिहिता वाचता येत नसे. त्यामुळे सावित्री आई बरोबर आऊंनाही म्हणजे सगुणाबाईंनाही शिकवायचं असं ज्योतिबांनी ठरवलं. दुपारच्या जेवणानंतर शेतात ज्योतिबांनी दोघींचीही शिकवणी घेणं सुरू केले. मग शेतातल्या मातीची पाटी झाली आणि भारतातील पहिल्या महिला स्त्री शिक्षिकेचं शिक्षण सुरू झालं. दोघींचेही मराठी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ज्योतिबांच्या ओळखीच्या मिसेस मिचेल यांनी त्या दोघींची कसून परीक्षा घेतली. दोघींनीही उत्तम गुण मिळवले आणि त्यामुळे दोघींनाही नॉर्मल स्कूलमध्ये थेट तिसऱ्या वर्गात प्रवेश देण्यात आला. पुढच्या 2 वर्षांमध्ये दोघींनीही अगदी चांगल्या गुणांनी तिसरी व चौथीची परीक्षा पहिल्या श्रेणीमध्ये पास केली. यानंतर मात्र शिक्षण हा प्रत्येकाचा हक्कच आहे, हे शिक्षणाचं दार सर्वांसाठी खुलं झालंच पाहिजे हा विचार ज्योतिबांच्या मनात अगदी पक्का घर करू लागला आणि येथूनच शिक्षणाची सुरुवात झाली.